हाय, कसे आहात तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आहे ना, मी तुम्हाला आज माझ्या प्रसन्न आणि टेन्शन फ्री राहण्याचं मागचं कारण सांगते. आणि ते म्हणजे असं की मी ना अजिबातच कोणत्या गोष्टीचा लोड घेत नाही. ज्या गोष्टीला जेवढं महत्त्व द्यायचं आहे ना मी तेवढं देत असते आणि जिला दुर्लक्ष करायचं राहिलं ना त्या गोष्टीला मी दुर्लक्ष ही तेवढ्याच प्रमाणात करत असते. तर चला आज सकाळीच आहे ना मी मस्त असं देवपूजा करायला घेतली. म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करून द्यावं की माझं देवपूजेचं कसं routine असतो. तर सगळ्यात अगोदर मी काय करते की दिवा लावते. तर याच्याने होतं काय की आपण जेव्हा ही देव देवांना अंघोळ घालते घालतो किंवा देवपूजा करायला घेतो किंवा उपासना करायला घेतो किंवा अशी काही गोष्टी करायला घेताना तर त्यावेळेस सगळ्यात अगोदर आपल्याला दीप प्रज्वलन करायचं असतं. याच्याने काय होतं, अगोदर आहे ना दिवा लावला की सगळे म्हणजे एक शास्त्रीय कारण आहे त्याच्या मागे की देवांना जर तुम्ही स्नान घालत असाल, अंघोळ वगैरे करत असाल देवांची किंवा कोणत्याही कार्याच्या आधी दिवा लावायचा हे प्रथम दिव्याला महत्त्व असतं. तर त्याच्यासाठी ना अगोदर दीप प्रज्वलित करणं हे खूप महत्त्वाचं असतं. तुम्ही पाहिलं असेल की असं कोणताही कार्यक्रम वगैरे राहिला तर सगळ्यात अगोदर प्रतिमेजवळ दीपपूजन केलं जातं आणि मगच सगळ्या कार्यक्रमाची सुरुवात होते आणि सगळं सुरळीत व्यवस्थित चालतं. तर त्याच पद्धतीने हे देखील असंच आहे त्याच्या मागचं कारण. तर मी सगळ्यात अगोदर दिवा लावून घेतला, मस्त देवांची अंघोळ घालते. देवांची अंघोळ करून मी आता त्यांची पूजा करून घेतली, छान आरती ओवाळून घेतली. आणि अशाने ना सकाळचं जर देवपूजा झाली तर अगदी प्रसन्न घर राहतं आपलं आणि आपलं मन देखील खूप प्रसन्न राहतं, आपला दिवस खूप छान जातो. आणि त्यानंतर मी काय करते की आप छोटीशी तुळस आहे माझी, तर मी सध्या गावाला गेले होते. गावाला गेले त्यानंतर ती थोडी खराब झाली, म्हणजे तिथनं थोडी पाणी वगैरेमुळे प्रॉब्लेम झाला तिचा, तर ती ती जळून गेलेली आहे अर्धी, पण ती अर्धी जशी तशी हिरवी आहे. तर मी काय करते आता जे मंजुळं आलेले असताना तुळसच्या इथं सहजासहजी रोप तुम्हाला मिळणार नाही आणि मिळालं पण तर नर्सरीमधून ते पैसे देऊन विकत घेण्यापेक्षा हे आपल्या घरगुतीच गोष्टींपासून आपण आपली तुळस परत हिरवीगार आणि नवीन पुन्हा पुन्हाने तिला आपण आपण लावू शकतो. तर मी काय करते, जे मंजुळं असताना पुढे आलेले तर त्यांना छान तिथं चोडून घेते. ते मातीत पुण्याने रोप रोप तयार होतं तुळशीचं आणि तेच मी नवीन लावत असते. तर त्यानंतर हे बाजूचे जे कोरफड आणि गवती चहा वगैरेचे जे रोप होते ना तर ते मी असेच लावून ठेवलेले आहे. त्यांना आता मी प्लांट्स म्हणजे छोटे कुंड्या वगैरे आणणार आहे आणि अजून प्लांट्स आणणार आहे, त्यांच्यासोबत व्यवस्थित त्यांना छान असं एका लाईनीने लावून ठेवणार आहे. पण आता सध्या तरी मी तसंच ठेवलेलं आहे काही दिवसांसाठी.
त्यानंतर हा जो टी व्हीचा एरिया असतो ना, फर्निचर वगैरेचा भाग, तर आपण जेव्हा देवपूजा म्हणजे मी जेव्हा देवपूजा करायला घेते ना त्याच वेळेस मी क्लीन करून टाकते. जर तुमचं देखील देवघर पुढच्याच रूममध्ये असेल ना तर जेव्हा तुम्ही असं तो देवपूजेसाठी वेळ काढता किंवा सकाळी काही तुमचा थोडाफार वेळ असतो आंघोळ वगैरे झाल्यानंतरचा, तर त्यावेळेस आहे ना असं क्लीन करून घेतलं की अगदी ती जागा आहे ना चकाचक असते आणि जे एक्स्ट्राचा आपल्यावरती कामाचा लोड देखील पडत नाही. आणि रोजच्या रोज असं क्लीन जर केलं ना तर ज्या वस्तू असतात त्या नव्यासारख्या तशाच चकचकीत राहतात. आपण म्हणतो ना की यार आपल्या घरी हे जुना सामान झाला आहे आणि इथं डाऊनच वाटतं, एकदम असं खूप खराब वाटतं खारपटल्यासारखं. आणि बाकीच्या कोणाच्या घरी गेलं की अगदी त्यांच्या वीस वर्षाची जरी वस्तू असली, वीस वर्ष जुनी जरी वस्तू असली तरी नव्यासारखी दिसते. त्याच्या मागचं कारण हेच की ते क्लीन ठेवता आणि ही जी एक्स्ट्राची धूळ असते ना ती वेळोवेळी साफ केलीच पाहिजे. आता बऱ्याचशा लोकांचं काय असतं, जे विंडोज असते ना तर ती ओपन ठेवतात दुपारच्या वेळेस आणि जे भरभर हवा येते ना तर त्यासोबतच खूप सारे धूळ देखील आपल्या घरात येते. मग तसं न करता आपण काय करायचं, दुपारच्या वेळेस जेव्हा आपण जाळीची खिडकी जर लावलेली असते ना तर त्यावेळेस कमीत कमी पडदा देखील आपण ओढलाच पाहिजे. याच्याने काय होतं, जे एक्स्ट्रा जे धूळ येते ना पडद्यांना लागून ती थोडी थांबते तिथल्या तिथे आणि जे एक्स्ट्राचं धूळ आपल्या घरात होणार असतं ना ते होत नाही. तर आता तुम्ही कितीही कसंही क्लीन करा रोजच्या रोज तरी धूळ घरात येऊनच जाते. तर त्याच्या मागचे बरेचसे कारणं असतात. आणि हा जो टी व्ही एरिया असतो ना तो वेळोवेळी क्लीन झालाच पाहिजे. याच्याने होतं काय ते सांगते. तर आपले लहानसे मुलं तिथंच खेळत असतात, हॉलमध्येच जास्त वेळ आपला जात असतो आणि बरेचसे आपल्या घरी येणारे पाहुणे वगैरे असतात ते देखील हॉलमध्ये बसून कधीतरी टी व्ही पाहता किंवा ते हॉलमध्ये बसून सगळ्यात अगोदर त्यांचं लक्ष चालू जी टी व्ही असते त्याच्याकडे जाते. तर अशाने होतं काय, आपण जर टी व्हीचा एरिया किंवा ते फर्निचर वगैरेचा जो भाग असतो तो क्लीन केला नाही रोजच्या रोज तर त्याच्यावरती धूळ जमत असते आणि जे येणारे लोकं असतात त्यांना देखील असं वाटतं की यार हे लोकं असे कसे राहता, अजिबातच क्लीन ठेवत नाही किंवा घाण वाटतं. तर ते आपल्या मनाला देखील चांगलं वाटत नाही. आपल्या मनाला देखील ते खूप विचित्र वाटतं की असं म्हणजे एवढी घाण राहिली की राहायलासुद्धा आपल्याला कसं तरी वाटतं. आणि आपल्या जवळ आहे ना असे दुपारच्या वेळेसच वेळ मिळतो किंवा सकाळी वेळ राहत नाही, तर वेळ कोणाकडेच राहत नाही. पहिला मुद्दा म्हणजे वेळ हा काढावा लागतो, वेळ कुणाकडे राहत आणि काही गोष्टी ना वेळोवेळी क्लीन केल्याच पाहिजे. याच्याने होतं का, एक्स्ट्राची धूळ जमा होते आणि लहान मुलं खेळत असता आपण देखील जेव्हा फॅन वगैरे ऑन करतो किंवा आपण देखील जेव्हा पुढच्या रूममध्ये हॉलमध्ये बसतो त्यावेळेस न कळत आपल्या नाकातोंडात ती धूळ जात असते आणि याच्याने ना खूप वाईट परिणाम होता. लहान मुलांच्यासुद्धा अक्षरशः नाकातोंडात ती धूळ जाते आणि धूळ ती नकळत आपल्या नाकातोंडात जात असते, कारण ती आपल्याला दिसत नाही. ती एवढी जमा होऊन जाते ना, तर बारीकशी अशी क राहते ती, तर अजिबात दिसत नाही. तिचं जेव्हा एक्स्ट्रा थर जेव्हा जमा होतो ना, जेव्हा धुळीवर धूळ परत परत साचत जाते त्यावेळेस ती आपल्या डोळ्यांना दिसते. जेव्हा ती अशी नॉर्मली धूळ जमा होते ना त्यावेळेस दिसत नाही. त्यामुळे मी काय करत असते की मी वेळोवेळी ना असं मला जसा वेळ मिळाला दिवसातून तसं मी सगळ्या गोष्टी अशा व्यवस्थित क्लीन करून घेत असते. आणि मागे हे हँकर होते, तीन घेतले होते मी, ते ऑनलाईन परचेस केलेले आहेत. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर मी लिंक देऊन देईन. आणि हे पांडा वगैरे आहे ना ते देखील मी ऑनलाईन मिशोवरून परचेस केलेले होते. तर चला, त्यानंतर आहे ना मी इकडच्या ज्या ह्या तीन मी छोटे छोटे फ्रेम लावलेल्या दिसत आहे ना, तर तुम्हाला कळलंच असेल की त्या मी विकत घेतलेल्या नाही आहे, त्या हाताने घरीच बनवलेल्या आहेत. आणि असंच कागद पडलेलं होते त्याच्यानेच मी ते नाव टाकून ते लावून दिलं. म्हणजे आपण आहे ना घरातल्या गोष्टींपासून सुद्धा आपलं घर सजवू शकतो आणि कमीत कमी पैशात देखील आपण आपलं घर डेकोर डेकोर करू शकतो. याच्याने काय होतं, पैसा देखील वाचतो आणि प घराला आहे ना सजवायला पैसा लागतच नाही. फक्त लागतात ते फक्त आपले एफर्ट्स, आपली मेहनत आणि आपले थोडेफार जे आयडियाज असताना आपले कला असते थोडेफार ती लागते, बाकी काही लागत नाही. सो अशा प्रकारे ना आपण जर आपलं घर प्रसन्न राहिलं ना तर आपलं मन देखील खूप छान प्रसन्न राहतं. आणि वेळ मिळत नाही तर आज जो अधूनमधून असं चालता बोलता जो वेळ असतो किंवा आपण काही करायला घेतलं तर त्यातच आपल्याला थोडंफार वेळ काढून सगळ्या गोष्टी व्यवस्थित करून घ्यायच्या असतात. तर अशा पद्धतीने ना मी मस्त माझा रूम वगैरे छान क्लीन करून ठेवते. याच्याने मला खूप आनंद मिळतो. आणि कसं म्हणता, हात फिरले की लक्ष्मी फिरते, तशातला प्रकार आहे. घर वेळोवेळी क्लीन राहिलं तर खरंच लक्ष्मीचा वास होतो आणि घराला आहे ना घर पण येतं, आपल्या मनाला छान वाटतं. त्यानंतर आहे ना मी स्वयंपाक करायला घेतला आणि स्वयंपाकात आहे ना आज मी पिठलं बनवणार होते. आता तुम्ही याला काय म्हणता मला कमेंट करून नक्की कळवा. आता आम्ही बेसन किंवा पिठलं किंवा असे एक दोन नावं आहेत, खानदेशमध्ये तर पिठलंच म्हणता. तर मस्त असं पिठलं बनाय बनवायला घेतलं होतं. छान कोथिंबीर घातली मस्त गा आणि त्याला अशी तर्री सुटली होती, कारण मी लाल चटणीचं बनवलं होतं. हिरवी मिरचीचं देखील मी बनवते, पण लाल आमच्या घरी जास्त आवडतं. तर छान असं मस्त पिठलं बनवून घेतलं दुपारच्या जेवणासाठी. आणि कसं असतं, मुलांना जर ज्या गोष्टी आवडत नाही ना तर त्यांना आपण काहीतरी नवीन दिलं तर ते खाता. सो म्हटलं चला भजी काढून घेतल्या. माझ्या मुलीला भजी फार आवडते, तर बटाट्याच्या भज्या काढल्या मस्त, कांदे बटा कांद्यांच्या आणि बटाट्याच्या मिक्स होत्या आणि छान अशा भज्या झालेल्या होत्या. मी बिना सोडा टाकायच्याच भज्या काढते आणि हिरवी चटणीचं थोडं तिखट होतं ना, तर त्यामुळे मी आज लाल चटणीच घातली होती भजींमध्ये, कारण मुलगी लहान आहे, तिला असेच आवडतात तर करून दिल्या. आणि अजून मुलांचं कसं असतं, अधूनमधून त्यांना थोडं अजून चविष्ट लागतं किंवा काही, तर घरात आहे ना काही अशा गोष्टी राहूच द्यायच्या ज्या मुलांना म्हणजे दुपारच्या वेळेस जेव्हा त्यांना खायची इच्छा झाली काहीतरी तर दुकानाचं न आणून देता घरात घरातल्या सामानांपासून आणि घरातल्या गोष्टींपासून आपण पटक्यात त्यांना काहीतरी नवीन देऊ शकतो. वगैरे होते तर ते मी आणून ठेवलेले असतातच मुल मुलीसाठी, तर ते तिला काढून दिले त्याच्यासोबत, कारण तिला फार आवडतं. म्हणजे बाहेरचे कुरकुरे वगैरे आपण घेतच असतो, पण त्यांना आहे ना थोडं घरी पण आपण काहीतरी करून दिलं तर तेवढं बरं असतं. आणि घरच्या गोष्टी आपल्या डोळ्यासमोर झालेल्या असतात, कशा असतात, कोणत्या तेलातल्या असतात, कशा बनला असतात. अशा प्रकारे मी माझ्या दुनियेत मजेत राहते आणि प्रसन्न राहते. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. बाय.